नमस्कार. bodh katha रोज सात वाजतामध्ये मी prashantnankar आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, समाजात वावरताना आपण आपल्या आजूबाजूला अनेक गोष्टी अशा बघतो ज्या बघून आपल्याला असं वाटतं की यामध्ये काहीतरी बदल घडायला हवा. मग आपण विचार करतो की चला आपण याची सुरुवात आपल्यापासून करूयात आणि मग पुढच्याच घटकेला, पुढच्याच क्षणाला आपल्या मनात हा विचार पुन्हा येतो की मी एकटा हे सगळं करून काय फरक पडणार आहे, त्यापेक्षा जाऊ द्या, आपण आपलं जीवन जगत राहू आणि जे आहे ते आपण बघत राहू. याच संदर्भातली एक छोटीशी bodh katha मी आज आपल्याला सांगणार आहे. एक खूप लहान मुलगा असतो जो अगदी पहाटे पहाटे एका विस्तीर्ण अशा समुद्रकिनाऱ्यावर काहीतरी गोळा करत बसलेला असतो. एक आजोबा लांबूनच त्या मुलाचं हे सगळं काहीतरी तो वेचताना ते बघत असतात. त्यांच्या मनात उत्सुकता निर्माण होते की हा काय करतोय. ते थोडेसे जवळ जाऊन बघतात तर हा मुलगा त्या विस्तीर्ण अशा समुद्रकिनाऱ्यावर त्या भरतीमध्ये वाहून आलेले जे काही स्टार मासे असतात, स्टार फिशेस असतात, ते त्या वाळूमध्ये फसलेले असतात. त्या एक एक स्टार फिशला उचलून तो समुद्रात नेऊन पुन्हा टाकत असतो. तो एक फिश टाकतो, त्याला खूप आनंद होतो. तो दुसरा टाकतो, त्याला अतिशय अजून त्याचा आनंद हा वाढत वाढत जातो. प्रत्येक मासा तो जसा समुद्रात सोडतो त्याचा आनंद मनातनं कुठेतरी वाढत वाढत गे गेलेला त्यांना दिसतो. त्यांना फार आश्चर्य वाटतं. हा मुलगा असेच दहा बारा पंधरा मासे आतमध्ये सोडल्यानंतर अगदी घामाघूम झालेला असतो, पण त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद हा बिलकुल त्याचा हा जो थकवा आहे तो त्याच्या कृतीमध्ये येऊ देत नसतो. आजोबा त्याच्याकडे मोठ्या आश्चर्याने बघतात, त्याच्या जवळ जातात आणि त्याला म्हणतात की बाळा, तू हे काय करतोयस? तो त्यांच्याकडे फक्त बघतो पण त्याचं काम तो थांबवत नाही. एक एक स्टारफिश उचलायचा, समुद्रात टाकायचा, एक एक स्टारफिश उचलायचा, समुद्रात टाकायचा, हे काम तो चालू ठेवतो. आणि त्यांना म्हणतो, आजोबा, हे जे काही स्टार फिशेस आहेत, मासे जे आहेत, हे भरतीमध्ये या वाळूमध्ये येऊन फसतात म्हणले, आणि जर त्यांच्यावर ऊन पडलं तर ते नंतर कालांतराने इथेच जर राहिले तर ते मरण पावतात. म्हणून मी असं विचार करतोय की एक एक जर मी आतमध्ये नेऊन टाकला तर या सगळ्या माशांचे प्राण वाचतील. आजोबांना खूप कौतुक वाटतं, ते अतिशय कौतुकाने त्याच्याकडे बघतात आणि त्याला म्हणतात, अरे पण हा इतका मोठा समुद्र किनारा आहे, याच्यामध्ये असे हजारो स्टार फिशेस तुला या पूर्ण समुद्र किनाऱ्यावर अशाच वाळूत फसलेले दिसतील, तू अशा किती माशांचे प्राण वाचवू शकणार आहेस?
तो मुलगा एक क्षणभरही उसंत न घेता त्याचं काम तसंच चालू ठेवून आजोबांना म्हणतो, आजोबा हे बघा, हा मी उचलला, हा पाण्यात टाकला, हा बघा निघाला, हा मी उचलला, हा पाण्यात टाका टाकला, बघा त्याचे प्राण वाचले. आणि हे सांगताना त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो ओसांडून वाहत असतो. तो म्हणतो, आजोबा मला या जे काही हजारो जे काही स्टार फिशेस आहेत त्यांचं मला खरंच काही माहिती नाही, पण मी जे काही पंधरा वीस पंचवीस पन्नास आज त्यांचे प्राण वाचवू शकतो ते माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, हे बघून ते विस्मयकारक नजरेने ते आजोबा त्या मुलाकडे एवढ्या लहान वयात त्याच्या प्रगल्भ झालेल्या बुद्धीकडे ते बघत राहतात. आणि ह्या सगळ्या छोट्याशा प्रसंगातनं आपल्याला जर काही शिकायचं असेल तर ते कदाचित हे आहे की माझ्या एकट्यामुळे काय बदल होणार आहे असं समजून, असं मनाशी खात्री बाळगून आपण काहीच न करणं यापेक्षा आपल्याला जे शक्य आहे, आपल्याला जिथे वाटतं की बदल समाजामध्ये घडायला पाहिजेत, एखाद्या प परिस्थितीमध्ये घडायला पाहिजेत, एखाद्या नियमामध्ये घडायला पाहिजेत, तर आपण त्या दृष्टीने आपल्या बाजूनी काही ना काही प्रयत्न हे केले पाहिजेत. दुसरा कोणीतरी ते करणार नाही म्हणून आपल्या एकट्याच्या प्रयत्नांनी काय होणार आहे असं समजून जर आपण ती गोष्ट सोडून दिली तर आपण जी आपलं जो योगदान एका छोट्याशा माध्यमातून करून त्या बदलाला सुरुवात आपण करू शकतो, त्या बदलाची सुरुवात मला असं वाटतं आपल्या छोट्या छोट्या कृतीतून समाजामधल्या अनेक गोष्टींमध्ये करण्याची आज गरज आहे. आता निवडणुकीचे दिवस सुरू आहेत म्हणून त्या अनुषंगाने मी याच ह्याच विषयाला अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे, मी नाही मतदान केलं तर काय फरक पडणार आहे असं समजून मतदानाला न जाता आरामात घरात बसलेले आकडेवारीवरनं तुम्ही बघताय की जवळपास पन्नास टक्के लोक आहेत. आणि ह्या वृत्तीमुळे माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे असं ज्यांना वाटत असेल तर त्या वृत्तीमुळे पूर्ण लोकशाहीचं होणारं मोठं नुकसान टाळण्यासाठी ही bodh katha जर ऐकलीत की माझ्या एका कृतीमुळे त्या छोट्याशा माशाचे प्राण वाचलेले आहेत, हा आनंद त्या छोट्याशा मुलाला आहे, तर आपल्यासारख्यांना मतन ज्यांचे वय अठराच्या वर आहे, जे मतदानाचा अधिकार ज्यांना आहे, त्यांनी माझ्या एका मताने काय फरक पडणार आहे असा विचार न करता माझ्या एका मताने सुद्धा मी पूर्ण परिवर्तन करू शकतो हा विचार मनात आणून जर मतदान केलं आणि खरं म्हणजे करायलाच पाहिजे, तर आपल्या लोकशाहीमध्ये, आपल्या पूर्ण परिस्थितीमध्ये, आपल्या समाजामध्ये खूप मोठे बदल व्हायला, सकारात्मक बदल व्हायला सुरुवात होतील याची मला पूर्ण खात्री आहे. तर मतदान नक्की करणार ना? नक्की करा. मी prashantnankar आपली रजा घेतो. पुन्हा एकदा bodh katha रोज सात वाजता या आमच्या storyshayari यूट्यूब चॅनलवरून प्रसारित होणाऱ्या मालिकेत मी आपल्यासमोर हजर होणार आहे. तोपर्यंत नमस्कार.